श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. अक्षय म्हणजेच कधी न संपणारा. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभयोग तयार होत आहेत आणि अनेक शुभ कार्यांसाठी या दिवसाला प्राधान्य देण्यात येतं. या दिवशी सर्वत्र मंगलमय वातावरणाची अनुभूती होते. यंदा अक्षय तृतीया ही 10 मे रोजी साजरी होणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीचा हा दिवस मानला जातो. या दिवशी काही विशेष कामं केल्याने लक्ष्मीची घरावरती आपल्या कृपा होत असते. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, देवीची विधिवत पूजन करायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूर्ण विधिपूर्वक पूजा करावी. लक्ष्मी देवीच्या मंत्रांचा जप करावा. पूजेत देवीला गुलाबाचे फुलं अर्पण करून खीर अर्पण करावी. या दिवशी देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंचीही पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि आयुष्यात धन समृद्धी प्राप्त होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही काही वस्तू दान कराव्या. असं म्हणतात की हे जर आपण दान केलं तर कधीच त्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्यासोबत राहतं आणि एखाद्या तरी अडचणीमध्ये आपल्याला त्याची साथ मिळत असते. तर तुम्ही अन्नदान, वस्त्रदान करू शकता, पैसे तुम्ही दान करू शकता, जे गोशाळा असतात त्या गोशाळेमध्ये तुम्ही चारा दान करू शकता. ह्या वस्तू तुम्ही आवर्जून दान करू शकता. आता हे सर्व झाल्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण विधिवत माता लक्ष्मीचं पूजन करत असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला आपल्या परमेश्वराचं ध्यान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या अंथरुणामधून उठायचं आहे. डायरेक्ट आपल्याला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीला गेल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तोही स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि तिथे हळदीचं लेपन देऊन त्या बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. वरती आपल्याला जे आपलं मुख्य दरवाजा आहे तर त्याला अशोकाच्या पानांचं किंवा आंब्यांच्या पानांचं तोरण तुम्हाला बांधायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे आपली अक्षय तृतीयाची पूजा असते तर ती मांडायची आहे. तर ही पूजा मांडत असताना तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं पूजन करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी झाडूचा एक उपाय करायचा आहे. आता लक्ष्मीपूजन जर आपण या दिवशी करत आहोत म्हणजे लक्ष्मीची पूर्ण विधिवत पूजन आपण करत आहोत, पण आपल्या घरामधली खरी लक्ष्मी कोणती असते तर झाडू असतो. बघा, आपण लहान मुलांना काय सांगतो की झाडूला पाय मारायचा नाही, ती आपली लक्ष्मी असते. आपण स्वतःसुद्धा आपल्या झाडूला कधी जर आपला पाय लागला तर आपण नमस्कार करत असतो. तर इतकं हे महत्त्व आपल्या झाडूला आहे.
तर ह्या माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी याच झाडूला आपल्याला एक वस्तू बांधायची आहे. आता ही वस्तू कोणती आहे याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी एक नवीन असा झाडू खरेदी करून आणायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे ऑलरेडी झाडू आहे, पण नाही, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो नवीन झाडूवरतीच करायचा आहे. हा झाडू तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करून आणायचा आहे आणि त्यानंतर आणल्यानंतर जे तुमचं अक्षय तृतीयेचं पूजन आहे तर त्या पूजनाच्या ठिकाणी याची तुम्हाला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक कलावा घ्यायचा आहे. कलावा सर्वांनाच माहीत असेल, जे रक्षासूत्र असतं, जे पूजेमध्ये आपण आपल्या हातामध्ये जो धागा बांधत असतो लाल कलरचा, त्याला कलावा म्हणतात. हा कलावा घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा कलावा 3 वेळेस तुम्हाला माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः, या मंत्राचा जप करत करत तुम्हाला हा जो कलावा आहे 3 वेळेस तुम्हाला त्या झाडूला बांधायचा आहे आणि तिसऱ्या वेळेस तुम्हाला त्याची गाठण बांधायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो कलावा आहे तर त्या झाडूला बांधायचा आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये नेहमी धन दौलत सुख संपत्ती आयु आरोग्य ऐश्वर्य याची बरकत राहू दे, कधीच माझ्या घरात पैशांची कमी येऊन देऊ नको. तर अतिशय प्रभावी हा उपाय आहे. याने कधीच माता लक्ष्मी आपलं घर सोडून जात नाही, नेहमी आपल्या घरामध्ये राहतात आणि त्याचबरोबर त्या चिरकाल आपल्यासोबत राहतात. त्याचबरोबर बघा, आपण जो पैसा कमवतो, पैसा तो आपला नेहमी कुठे ना कुठे खर्च होत असतो. म्हणजेच काय, आपण 50 रुपये जर कमवले तर आपण 100 रुपये खर्च करून बसतो. अशा पद्धतीचे वातावरण जर असेल तर हा जो उपाय आहे तो करा, खूप छान खूप प्रभावी उपाय आहे. तर याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला हा उपाय सकाळीच करायचा आहे, सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी पण तुम्ही करू शकता. तर करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.